मंद मंद पाऊले कैसे तुझे डोहाळे, सांग सखे साजने ग सांग सखे साजने. पहिल्यात वाटते पित्तच झाले, दुसऱ्यात मात्र चिन्हच वेगळे, चिन्हच वेगळे. तिसऱ्यात तुझे ग मंदस्मित हासणे, सांग सखे साजने ग सांग सखे साजने. चौथ्या मासी आवड पुसशी, सख्या मैत्रिणी विनोद करीशी, विनोद करीशी. लाजून वाकून मुरडून चालशी, सांग सखे साजने ग सांग सखे साजने. पाचव्यात चांदणी, सहाव्यात अंजरी, चोळी घाली माहेरी सासरी. पाचव्यात चांदणी, सहाव्यात अंजरी, चोळी घाली माहेरी सासरी. नदी काठी बागेमध्ये हौशेने जेवणे, सांग सखे साजने ग सांग सखे साजने. सातव्यात तेज किती, आठव्यात भाष होती, तुझ्या मनामधी बाळाचे ओढ किती, बाळाचे ओढ किती. मंद मंद पाऊले कैसे तुझे डोहाळे, सांग सखे साजने ग सांग सखे साजने. 9 मास 9 दिन पूर्णच झाले, उदा सुदामा पुत्र जन्मले, पुत्र जन्मले. बाळाचे तेज जसे सूर्याची किरणे, सांग सखे साजने ग सांग सखे साजने. मंद मंद पाऊले कैसे तुझे डोहाळे, सांग सखे साजने ग सांग सखे साजने.